नमस्कार. घर करा रे प्रसन्न कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत तुमचं. पती पत्नी या नात्यांवरती आपण गप्पा मारतोय. संपूर्ण घराचा डोलारा या नात्यांवरती असतो म्हणून थोडी त्याच्यावरती जास्त चर्चा आहे. पण अलीकडच्या काळामध्ये जसजसं शिक्षण वाढत गेलं, त्यामुळे मुलगी शिकली प्रगती झाली, या प्रक्रियेमध्ये जात असताना शिक्षण मिळाल्यामुळे स्वतःविषयीचा जो आत्मविश्वास आहे तो जास्त जागृत होतो. आणि मग अशा वेळेला हळूहळू लक्षात येतं की काही बाबतींमध्ये काही कारण नसताना नवरा पुरुष आहे म्हणून दादागिरी करतो का, याच्यावरती मनामध्ये शंका यायला लागते. आणि मग थोडी विसंवादाला नकळत सुरुवात होण्याची शक्यता आहे की मी पण शिकलेली आहे, मी पण शिकलेली आहे या दृष्टिकोनातून. मला असं वाटतं की ते घडत असताना त्याचा जो परिणाम आहे त्या परिणामामध्ये सुद्धा कुटुंबाच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे की वाईट आहे हे कळायला मार्ग नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की पुरुष आणि स्त्रीचं एकमेकांबरोबरचं जे असणं आहे ते आपल्याला असं वर्णन करता येऊ शकतं की खरंच सांगतो आता तुम्हाला, नारी वाचून पुरुष कसा, नारी विण जो पुरुष असे तो ज्योती वाचून दिवा जसा, असेच ते. आणि खरंच सांगते आता तुम्हाला, पुरुषाविण स्त्री नसे कुणी. खरंच सांगते आता तुम्हाला, ती बाई म्हणते, पुरुषाविण स्त्री नसे कुणी, पुरुषा वाचून असता नारी, पतंग नसून नुसती कणी ग ग ग ग. तर हे जमलं पाहिजे. ते जमलं समजा तर मग आता अलीकडच्या काळामध्ये दोघंही नोकरी करतात, दोघांचंही अर्थार्जन सुरू झालेलं आहे. प्रामुख्यानं आपल्या ह्या घर करा रे प्रसन्न कार्यक्रमाचा जो रोख आहे तो आत्ता तरी सेमी अर्बन आणि अर्बन ह्या विभागांमधल्याच संसारांसाठी आहे, कारण ग्रामीण भागामधली जी रचना आहे ती सांस्कृतिकदृष्ट्या सगळंच वेगळं आहे त्या ठिकाणी. आणि त्यामुळे तिथे अजूनही वाळवणं, अंगणातली वाळवणं ह्याच्यावरती जास्त चर्चा असेल, जी आता इथे किटी आणि भिशीसाठी असते ती. तसं मला नेहमी वाटतं की पुरुषांनी पण असे एकत्र यावं आणि त्याला मिशी असं नाव द्यावं, ते भिशीच्या ऐवजी. ग्रामीण भागामध्ये वेगळं चालतं, त्याच्यामध्ये एकीचं रांगतं पोर अंगणामध्ये शिरलं तर ते डाळ वाळत टाकलेली आहे तर त्याच्यावरती ते जाईल म्हणून ती म्हणते, शेजी बाई शेजी बाई कर सांभाळ डाळीचा, माझा तान्हा अंगणात वाघ सुटला जाळीचा. जाळीतून वाघ सुटला का तुझं पोरगं ते उद्ध्वस्त करणार आहे. तर ही नैसर्गिक रचना जगण्याची जी आहे ती काही शहरातल्या लोकांच्यामध्ये येत नाही. आता त्या दोन स्त्रियांमधला संवाद असा आहे, तर आमच्या इथला संवाद गुड मॉर्निंगचा आहे, हाय how are you असं आहे, you are looking so gorgeous, you are looking so hot, असं आपल्या मुलांच्या देखतच आई तिच्या मैत्रिणीला म्हणते. हां, आणि मग मुलगा लगेच खाली तो प्रयोग करतो.
कॉलनीमध्ये जाऊन. <laughs> तर हे त्या दोन संस्कृतींमधला फरक आपल्याला आहेत. कदाचित काही वेळाने आपण नंतरच्या काही भागांमध्ये ग्रामीण पती पत्नी याच्यावरही आपल्याला बोलता येऊ शकेल. आता तरी अशी स्थिती आहे की ह्याचा परिणाम मुलांवरती काय होतो. त्यामुळे गेल्या वेळेला मी म्हटलं होतं की अष्टपुत्रा सौभाग्यवतीवरनं येत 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 शेवटी हम दो हमारे दो, हम दो हमारे एकच, आता हम दो आम्हाला नकोच आणि हम दोमध्ये आम्ही नको एकमेकांना, अशा पद्धतीचं ते कुठल्याही प्रकारचं बॉन्ड करायचं नाही, डील नाही एकमेकांमध्ये. त्यामुळे लिव्ह इन रिलेशनशिपपर्यंत हे जे सगळं आहे ते काही फारसं चांगलं घडत नाही. त्यामुळे आई मुलाला मुलीला घेऊन जात असते, डे केअर सेंटरला घाईघाईत सोडते सकाळच्या वेळेमध्ये, आणि मग ती डे केअर सेंटरला सोडून गेल्यानंतर ती मुलगी त्या खिडकीत येते डे केअर सेंटरच्या. मग आई बसच्या ड्रायव्हरच्या बाजूनी तिला टाटा बाय असं खाणं करत राहते आणि ती पोरगी काही टाटा करत नाही. इथे त्या घर करा रे प्रसन्नमधली अप्रसन्नतेची सुरुवात आहे. तुमच्या आपापसातल्या नात्यांमध्ये नेमकं काय घडतं आहे? जर पत्नीला वेगळ्या पद्धतीनं कलानिर्मिती करून अर्थार्जन करता येणार असेल तर मग नोकरीचा मुद्दा ह्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. मग ही नोकरी एखाद्या पुरुषाला मिळाली कमी अर्थार्जन असलेल्या कुटुंबामध्ये तर कदाचित त्याच्या घरातली बहीण सुखानं जगेल, का तर त्या मुलाला नोकरी मिळाली म्हणून. जो पेपरची लाईन टाकतो, दुधाची लाईन टाकतो आणि रात्रपाळीच्या शाळेत जाऊन जो ग्रॅज्युएट होतो तो, आणि शहरी भागातल्या मध्यमवर्गीय घरातली एखादी मुलगी ग्रॅज्युएट होते ती, हे दोघी नोकरीला जेव्हा जातात तेव्हा लक्षात येतं की ही सिलेक्ट होते तिच्या ॲपिअरन्समुळे आणि तो सिलेक्ट होत नाही. तिथे मला असं वाटतं दरवेळेला की काहीतरी वेगळा विचार संवादाच्या माध्यमातून निर्माण करता येईल का? नाहीतर मग त्या मुलीच्या आणि आईच्या नात्यामध्ये फरक पडतो लगेचच्या पिढीमध्ये. मग ती मुलगी त्या खिडकीत उभी राहते, आई अच्छा करत असते आणि ती मुलगी काही अच्छा करत नाही. ती मुलगी म्हणत असते, नको जाऊ तू नको, ऑफिसातही नको, आज माझ्यासाठी दांडी मारना आई, एकटी मी तूच माझी दादा ताई, बाबा जातात ऑफिसात त्यांना यायला वाजतात 7, तूही जाते सोडून मला पाळणा घरात, घरातल्या त्या पाळण्याला दोरी का नाही, एकटी मी तूच माझी दादा ताई, मला भाऊ का नाही, मला बहीण का नाही, माझ्या संगे खेळायला कुणी का नाही, कशासाठी नोकरी तू करतेस आई, एकटी मी तूच माझी दादा ताई, नको खेळणी मला, नको खाऊही मला, गेलीस ऑफिसला तू जर सोडून मला, खिडकीतून टाटा सुद्धा करायची नाही, एकटी मी तूच माझी दादा नीती. अशी ती मुलगी त्या खिडकीतून आपलं एक्सप्रेशन सांगत राहते.
घर करा रे प्रसन्नच्या प्रक्रियेमध्ये जेव्हा आई आणि मुलीच्या नात्यामध्ये आधुनिकता, आत्मविश्वास ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुधारणा म्हणायची तर दुसरीकडे every credit has got a corresponding debit, तशी अडचण निर्माण होते की काय, ह्याच्यावरती चिंतन व्हायला पाहिजे. आणि ते चिंतन जर आम्हाला करता आलं तर मला असं वाटतं की लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतरचा पर्स्पेक्टिव्ह पतीपत्नींचा बदलायला पाहिजे. मग तिथे तुमची इंडिपेंडंट जी अथॉरिटी आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, ते मुलं झाल्यानंतर थोडं सबड्यूड व्हायला पाहिजे, एकमेकांशी वाटाघाटी करून. मुलं होत नाहीत तोपर्यंत ठीक आहे, मुलं नाही आहेत तोपर्यंत तुमचं स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करा, तोपर्यंत येत नाही. माझी बहीण तर इतकी भांडायची माझ्याशी ह्याच्यावर ना, मग बहिणीला मी म्हणायचो की तू लग्न झाल्यानंतर स्त्रीमुक्तीचा काय विचार करतेस, असं मी तिला म्हणायचो. म्हणजे काय, आधी करायचं ना. दोन भाऊ आहेत, ते पुरुष आहेत घरामध्ये, वडील घरात आहेत, सडनली नवरा आल्यानंतर तुमची स्त्रीमुक्ती जागृत होऊन नाही चालणार ना, ती मुक्ती आधीपासून लागेल, मग घरातही तो घालायला पाहिजे. मी म्हटलं, ती माझी म्हणजे काय, म्हटलं विनोदाने घे, चिडू नको नाही तर मोर्चा आणशील माझ्यावर. पण March to March via October असा प्रवास करत जर मुलगी ग्रॅज्युएट झाली तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे की सुबत्ता आहे तर तुम्ही उत्तम काम करून मोठ्या व्हा. ते ध्येयाचा जो मुद्दा आहे तो अडचणीत येतो. आणि मग हे हळूहळू वाळवी कशी लागते जी कळत नाही आपल्याला, तशी कौटुंबिक रचनेला ही वाळवी लागण्याची शक्यता असते. मग तिथे सॅक्रिफाईसचा मुद्दा येतो. आणि म्हणून पतीपत्नींच्या नात्यांमधनं सुरू होणारा जो पुढचा प्रवास आहे त्या पुढच्या प्रवासाला हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर मग ती भांडणं होतात. म्हणजे मी मेंटॉरिंग करतो, म्हणजे काउन्सिलर नाही पण मी मेंटर करतो, आणि असं थोडंसं डिप्रेस झालेली मंडळी येतात माझ्याकडे, आणि मग मी असं काहीतरी विनोदी बोलून त्यांना एकदम चार्ज करतो. मग मी माझे चार्जेस घेतो, <laughs> मग ते परत डिप्रेस होतात, <laughs> अरे चार्जेस ऐकतो. तर मुंबईहून पुण्याला मला भेटायला एक मॅडम आल्या होत्या, आणि म्हटलं का, त्यांना कोणतरी सांगितलं की संजय उपाध्ये असं मेंटोरिंग करतात म्हणून. त्या म्हणल्या काय झालं, काय नाही, किती त्रास सहन करायचा अशी त्यांनी सुरुवात केली. त्यांचे सांगा, पुरुष झाला म्हणून काय झालं, दरवेळेला ही दादागिरी कसली असं. ते बऱ्याच वेळ त्या नवऱ्याचं नाव न घेता पुरुष पुरुष म्हणून त्याच्यावरती टीका करत होत्या. म्हटलं बरं मग नाही नाही, मग मी या मुलांना उचललं आणि आले आता पुण्यात निघून, असं मला सांगितलं. म्हटलं बरं, मी का ऐकू त्याचं हा मला प्रश्न पडला आहे, नवऱ्याचं काय ऐकू, तर ते हे बरोबर आहे. म्हटलं पुरुषाचं काय ऐकू असं तुम्हाला प्रश्न पडला, हो बरोबरच आहे असं म्हटलं. ठीक आहे, बरं आता मी जो तुम्हाला सल्ला देणार तो तुम्ही ऐकणार का? ते म्हणाला हो ऐकणार, त्याच्यासाठी मी आले. म्हटलं मी पण पुरुष आहे. ते म्हणाले हो. म्हटलं परत पुरुषाचंच ऐकणार, माझी फी माहिती आहे ना? म्हणजे माहिती आहे. म्हटलं तुम्ही मला पैसे देऊन माझं ऐकणार, मग तो फुकट सांगतोय. <laughs> त्या बाईला इतकं हसू आलं. साहेब ब्रोक the ice. तिला हसू आलं म्हणजे एक सेकंद तिला कळे ना की अरे हे पण सत्य आहे की मी पुन्हा आले पुरुषाकडे ऐकायला आणि तिथेही पुरुषच आहे. तर हा स्थानबदल झाल्यानंतरचा विचार बदल जो आहे <clears throat> तो आम्हाला प्रशिक्षणातून साध्य होतो असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे हे एकदा तुम्ही कन्वे करायला सुरुवात केलीत कॉलेजमध्ये असलेल्या मुलींच्या दृष्टिकोनातून तर सोपं होतं. म्हणजे मी आता कॉलेजमध्ये मुली जेव्हा माझ्याकडे ट्रेनिंगला येतात MITला, तेव्हा मी त्यांना पहिलं सांगतो की प्लेसमेंट झाली, नोकरी झाली की पहिलं लगेच एक वन रूम किचन घर घेऊन टाका, असं मी त्यांना सांगतो. पती पत्नीचं नातं अँटिसिपेट करून. म्हणजे काय, कशासाठी घर घ्यायचं, लगेच तुमच्या सॅलरीतून हप्ता जाऊ दे, वडिलांच्या जीवावर जगताय आता, सॅलरी सगळी त्या हप्त्यात घालवा आणि तुमच्या मालकीचं स्वतःचं घर घ्या. म्हणजे का म्हटलं, ज्या ज्या बायकोचं घर स्वतःच्या नावावर असतं ना तिच्याशी नवरा भांडत नाही. ह्याचं कारण असं आहे की तो ही जर निघून गेली तर हिला घर आहे, कुठे पकडलं जातं, ही जाणार कुठे, इथे ते पकडलं जातं ना पती पत्नीच्या नात्यांमध्ये. अशा पद्धतीनं थोडं ह्युमर त्याच्यामध्ये भरत जर आपल्याला हे प्रशिक्षण देता आलं तर पुढचं काम. मी प्रशिक्षणावरती जोर देतो याचं कारण तेवढाच एक पर्याय आहे. कारण आता काय झालं आहे, सर्वे गुणा हा कांचनम आश्रयंते असं संस्कृत वचन आहे की ज्याच्याकडे पैसे आहेत त्याला सगळं कळतं. हां, तर त्यामुळे सगळं कळतं जे आहे they don't want to get preached, त्यांना त्रास होतो आणि मग ते ऐकत पण नाहीत आणि विचारही करत नाहीत त्या गोष्टीवरती. पण आत्ता या क्षणाला जेवढ्या केसेस नवरा बायकोंच्या येतात त्याचा परिणाम मुलांवरती जेव्हा होतो तो त्रासदायक जास्ती आहे. की मुलांच्या दृष्टिकोनातून त्या डे केअर सेंटरच्या खिडकीत उभ्या असलेल्या मुलीला त्रास आहेच आणि मग ती म्हणते की आत्ता मला आई हवी आहे आणि आई थांबत नाही माझ्याकडे. हे तिच्या, आपण ज्याला रजिस्ट्री म्हणतो ना कॉम्प्युटरमध्ये, रिसायकल बिन पण नाही, अगदी रजिस्ट्रीला एंट्रीज आहेत तिथे ते एंटर होतं, रजिस्टर होतं ते. आणि मग ती जेव्हा मोठी झाल्यानंतर आई तिला म्हणते की माझा अनुभव आहे, तू त्या मुलांबरोबर जाऊ नकोस. त्यावेळेला ती मुलांबरोबर कायचा मुद्दा नाही, हिने लहानपणी माझं ऐकलेलं नाही आहे तर आता मी तिचं ऐकणार नाही. हे नॅचरल काउंटर तयार होतं आणि मग मुली ऐकत नाहीत. चिलमार असं म्हणतात आईला, हां बीटी नको देऊ, <laughs> अलीकडचे शब्द आहेत सगळे. पण हे गमतीदार आहे, घर हे प्रकरणच मोठं गमतीदार आहे आणि ते ह्या पद्धतीनं हाताळता आलं पाहिजे. पती पत्नी आणि मुलं याच्यावरती आपण आता हळूहळू शिरणार आहोत चर्चेसाठी की पती पत्नीचे आईवडील झाल्यानंतर काय. म्हणजे माझ्या माहितीमध्ये ज्यांनी पळून जाऊन लग्न केलेलं नवरा बायको आहेत, ज्यांनी पळून जाऊन लग्न केलं आणि त्याला जेव्हा मुलगी झाली त्यावेळेला तो मित्र मला घेऊन गेला हॉस्पिटलमध्ये मुलीला बघायला, तर ते काचेच्या पेटीत मुलगी ठेवली होती आणि म्हणाला, संजय ही पण पळून जाणार.
कधी आज सकाळी डिलिव्हरी झाली आहे <laughs> ती मुलगी विचार आणि बाप प्लान सांगतोय मला की ही पण पळून जाणार, संजय काका तिला मदत करणार आहे असं मी तिला सांगणार आहे, पळून जाताना मी तिला मदत करणार आणि मग ती पळून जाऊन लग्न करून येईल आणि मग एका अंगठीवरती आपण डील पूर्ण करू, म्हणजे खर्च नाही लग्नाचा. <laughs> तर हे जसं सुरेश भट म्हणतात तसं की भोगिले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगिले की मज हसावे लागले. तर ते हसणं जे आहे ते smile is a shortest distance between two people. त्यामुळे पती पत्नींच्या नात्यांमध्ये, मुलांच्या आणि आईवडिलांच्या नात्यामध्ये वडिलांकडनं प्रामुख्यानं पुरुषांकडनं ते हसणं घरामध्ये पसरलं पाहिजे. कारण he is a donor, naturally male is a donor. त्यामुळे हे घडलं पाहिजे. त्यांनी क्लुप्त्या करायला पाहिजेत, पुरुषांनी क्लुप्त्या करायच्या. जशा भगवान शंकरांनी केली, भगवान विष्णूंनी केली, त्या दोघांच्याही पत्रिका जुळलेल्या नाही आहेत काही. शंकर तामसी आहेत तर पार्वती सात्विक आहे, आणि विष्णू सात्विक आहे तर लक्ष्मी तामसी आहे. पण दोघांनी कसं डोकं थंड ठेवण्यासाठी एक समुद्रात आणि एक हिमालयात स्थानबदलच करून टाकला त्यांनी. तर हे जे हे this is a way, संसार करण्याचा हा मार्ग आहे. त्याला तुम्ही लबाडी म्हणा, गंडवलं म्हणा, काही म्हणा, पण हे करायलाच हवं, त्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून माझं व्यक्तिगत जगणं नवरा म्हणून किंवा बायको म्हणून आणि त्याचं जगणं ह्याच्यामध्ये हा बुद्धिबळाचा डाव एकमेकांना बोटांवरती बोटं आपटून चालणार नाही. तर अशी जाण्याची प्रक्रिया जी आहे तरच हात पकडता येईल. त्याच्यासाठी हे बोटं मिस करण्याची क्रिया, ढग होऊन ढगाशी भांडता आलं नाही ना तर आपण आकाश व्हावं, कुठे जाणार तो ढग? नदी होऊन नदीशी भांडता आलं नाही तर आपण समुद्र व्हावं, कुठे जाणार ती नदी? शेवटी समुद्राच येऊन मिळणार. त्या त्यानुसार तुम्ही तुमची कॅरेक्टर्स बदलण्याची क्रिया जी आहे, हे चेंज होणं जे आहे ते आम्ही करत नाही. आम्ही एकाच मुद्द्यावरती अडून बसतो आणि मग तिथे अडचण निर्माण होते. मीच शहाणा, मीच शहाणा असं करून मज्जारज्जूला त्रास होतो त्याचा. मज्जारज्जूमध्ये एकदा मणक्यांमधलं ते लिक्विड वाढलं उष्णतेमुळे, मी शहाणा म्हटल्यामुळे, मग ती मज्जारज्जू ती मजा गेली नाही का, फक्त रज्जू, नो मज्जा. <laughs> आणि मग डॉक्टर म्हणतात तुम्हाला वर्टिगो झाला म्हणून, मग तो शब्द वर्टिगो ऐकू येतो, वर्टिगो. तर हे हा आत्मचिंतनाचा भाग आहे आणि तो प्रशिक्षणाच्या माध्यमातून दिला जाऊ शकतो. हे इंडिव्हिज्युअल नवरा व्हायचं तर त्याचं प्रशिक्षणामध्ये हा मुद्दा मनुष्य म्हणून आला पाहिजे. So before I become a husband, त्याच्या पाठीमागच्या मनुष्याला ट्रेनिंग लागेल. सोनं कसं आहे ते महत्त्वाचं आहे, दागिना काय म्हणतो महत्त्वाचा नाही. सोनंचं काय, आज येणारी इलेक्ट्रिसिटी काय ताकदीची आहे, काय अपरेटस चालवत आहे महत्त्वाचं नाही. तो मायक्रोवेव्ह आहे की वॉशिंग मशीन आहे, that is not important. ती मूळ जी व्यक्तिरेखा आहे, मग ती मुलीची असेल पत्नी म्हणून किंवा नवऱ्याची असेल पुरुष म्हणून, त्यांना हे त्यांची क्वालिटी काय त्याच्यावरती पुढची क्वालिटी अवलंबून असणार आहे. आणि मग घरं प्रसन्न करण्याचा मार्ग तिथे दर्जेदार लागतं. म्हणजे मी माझ्या कार्यक्रमामध्ये म्हणतो की माझं लग्न झाल्यानंतर रोज सकाळी बायकोचं आणि माझं भांडण, तुम्ही घोरता.
मग पूर्वीच्या काळी लग्न झालेलं असल्यामुळे नवरा घोरतो हे तिला माहिती असतं तर काही कारण नाही ना, साखरपुड्यानंतरसुद्धा. आता हल्ली आधीच माहिती असतं, हां नाही का, साखरपुड्याच्या आधीच माहिती असतं, दोघं डेटिंगला जातात त्यामुळे की हा घोरतो म्हणून <laughs> झोपेमध्ये. पण ते मग तिथे काय अडचण आहे तर ते विनोदाने घेता येईल का? पण मी तिच्याशी भांडायचो, पण त्यातून ह्युमर तयार करणं. आणि मी तिला म्हणायचो की जागत्या नवऱ्याला नावं ठेवायला जागा नाही तर झोपलेल्याला नावं ठेवते. <laughs> इथे तो क्लॅश जो आहे ना तो विरघळतो, तो पॅसिफाय होत जातो. कन्फ्लिक्ट रिझॉल्व्ह होण्याची प्रक्रिया आहे. आणि मला असं वाटतं की आईन्स्टाईनचा जो सिद्धांत आहे की the problem cannot be resolved within the space which has created it. ज्या जागेनं प्रश्न निर्माण केला त्यात त्याचं उत्तर नसतं. You have to outsource the answer. मग ते कसं काढायचं उत्तर, ते ह्या पद्धतीनं बघायचं. मग म्हणून म्हटलं की एकदा तुम्ही एकत्र येऊन मूल जन्माला घातलं ना, so that is the point of communication. पती पत्नीच्या भांडणातला रिझॉल्व्ह करण्याचा जो पॉईंट ऑफ कम्युनिकेशन आहे तो तिथे ते पोरगा आहे. त्या पोराला कळता कामा नये या दोघांच्यात भांडण आहे. इथून घराची हेल्दी प्रक्रिया सुरू होते. त्याला नाहीच कळता कामा या दोघांच्यात भांडण आहे. मुलाला कळताच कामा नये वडिलांना डायबिटीस आहे. तो मुलगा पूर्ण मोठा होऊन मेडिकली त्याला बाहेरून कळेल की असं काहीतरी असतं. आपल्या वडिलांच्यात आपल्या आईच्यामध्ये काही कमतरता आहे हे अर्ली रिअलाईज करू न देणं इथपर्यंत ते प्रशिक्षण केलं पाहिजे, तरच ते शक्य आहे. नाहीतर मग एकदा बाबा तुम्हाला काय कळतंय, बाबा सांभाळू, असं सतत मग आगाऊपणा मुलांकडनं सुरू होतो वडिलांना सांगण्याचा किंवा आईला सांगण्याचा. तर हे हा बुद्धिबळाचा डाव आहे की कसं ट्रेनिंग द्यायचं. म्हणजे त्यामुळे पालकत्व हाही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पती पत्नीचं झाल्यानंतर तुम्हाला मुलं झाली तर मुलं झाल्यानंतर मुलांना कसं वाढवायचं हे सुद्धा तुमचं नाटक तुम्हाला जमलं पाहिजे. म्हणजे मूल जर हे करत असतो, अव्यवस्थित असतो, कपडे टाकून आले की, तर माझ्याकडे काउन्सिलिंगला आले होते की, आणि मी निघालो होतो ऑफिसला, तेवढं ते आई वडील आले आणि म्हणाले, अहो काहीतरी सांगा हो, तुमच्याबरोबरच मग आमचा मुलगा काम करतो, एकाच बँकेत तुम्ही दोघं आहात, त्याला सांगा हो का हो, अहो रात्री जाताना तो ट्रॅकसूट दरवाजाच्या पाठी टाकलेली, 8चा आकडा तसाच. <laughs> आईची तक्रार आहे. आणि दुसऱ्या येतो आणि मग त्याच्यात उभा राहून तो वरती करतो. हां, इतका अव्यवस्थित मुलगा. अशी ती आई, मोठा मुलगा माझ्याबरोबर माझ्याच बँकेत नोकरी करत होता. आणि म्हणाला अहो, आता ते वडील म्हणाले सपोर्टिंग अनुमोदन देत की, आणि दुसरं माझे शर्ट घालतो आता, स्वतः धुवत नाही, इस्त्रीला टाकत नाही, माझे शर्ट घालून जातो, असं ते सांगत होते. आणि मी वडिलांचा शर्ट घालून निघालो होतो. <laughs> मग आम्ही एकत्र कशासाठी आलेलो आहोत? समाजरचना म्हणून एकत्र आलो. लग्न झाल्यानंतर संलग्न पण व्हायला पाहिजे, नुसतं लग्न होऊन चालणार नाही. आम्ही संलग्न नाही झालो तर त्या लग्नाला काही अर्थ नाही. मग तिथे गडबडच होते सगळे पुन्हा, जरी मंगलाष्टक मंगल म्हटलं तरी नाही का. त्यामुळे लग्न नेहमीच छान असतात, लग्न सगळीच छान असतात. प्रश्न असतो पुढे एकत्र राहण्याचा. <laughs> मला नेहमी असं वाटतं की प्रश्न त्या लग्नात नाही आहे, प्रश्न पुढे एकत्र राहण्याचा आहे. आणि मग तिथे माणसं, ते ट्रेनिंग आहे. मग मी म्हणतो जगात जिंकायचं असेल तर रिहर्सल घरात करा, माणसाची वेगवेगळ्या माणसांबरोबर रिहर्सल करा आणि मग बाहेर जाऊन काय करायचं जिंकायचं ते जिंका. ही प्रक्रिया लक्षात ठेवली की पुढचं काम सोपं झालं. आणि मी ती रिहर्सल मी स्वतः कशी करतो किंवा मी आनंदाने कसा जगतो त्याचं सूत्र जे आहे ते पती पत्नी आई वडील मुलं असं कुटुंब जे तयार होतं त्या सगळ्याचा एकत्रित आढावा आपण पुढच्या भागात घेऊ. आता या ठिकाणी थांबतो. नमस्कार.